नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. जूनचा जो हप्ता आहे हा फक्त काहीच महिलांच्या खात्यामध्ये पोहोचलेला आहे. जवळपास 17% महिला या ठिकाणी अशा आहेत की त्यांना अजूनपर्यंत लाडक्या बहिणीचा हप्ता मिळालेला नाही आहे. जूनचा जर हप्ता तुमच्या खात्यामध्ये आला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी 3000 रुपये मिळण्याची शक्यता आहे किंवा हा जो हप्ता आहे हा का रोखून ठेवण्यात आलेला आहे हे पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. ज्या महिलांना जूनचा हप्ता आला नाही त्या महिलांना जून आणि जुलैचे हप्ते जे आहे हे एकत्रित येण्याची शक्यता आहे, कारण पुढच्या महिने रक्षाबंधन असल्यामुळे एकत्रित तुम्हाला 3000 रुपये अकाउंटमध्ये पाठवण्यात जाण्याची शक्यता आहे. बघा, लाडक्या बहिणींना दिलासा देणारी बातमी आहे. जुलैच्या हप्त्यापूर्वीच मिळाली दुहेरी खुशखबर. ठीक आहे, तर बघा संपूर्ण बातमी कशा प्रकारची आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत जून महिन्यापर्यंतचा सुमारे 2.5 कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. जुलै महिन्याच्या 1500च्या हप्त्याची प्रतीक्षा अद्याप सुरू आहे. आतापर्यंत लाभार्थींना एकूण 12 हप्त्याचे 18,000 रुपये प्राप्त झालेले आहे. तर महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंत 18,000 रुपये म्हणजे पाठवण्यात आलेले आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत. तर बघा, जुलै 2025च्या पहिल्या आठवड्यात या योजनेअंतर्गत 12वा हप्ता म्हणजेच जून महिन्यात 1500चा हप्ता जमा करण्यात आला. ठीक आहे, म्हणजे 1500 रुपये जे आहे ते महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यासाठी आवश्यक असलेल्या 3600 कोटीचा निधी जूनच्या अखेरच्या आठवड्यात आर्थिक विभागाकडून मंजूर झाला होता. मात्र काही महिलांच्या खात्यावर ही रक्कम जमा झाल्याचे अद्यापही दिसून आलेले नाही, अशी तक्रार अनेकांनी केलेली आहे. 30% महिलांच्या अकाउंटमध्ये हे 1500 रुपये आलेले आहे जून महिन्याचे. सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नाही. तर बघा, यामध्ये म्हटलेलं हे महत्त्वाचं आहे. मीडिया रिपोर्टनुसार ज्या लाभार्थ्यांना जूनचा हप्ता मिळालेला नाही त्यांना जुलैच्या हप्त्याबरोबर एकत्रित दोन्ही महिन्याचे म्हणजे 3000 रुपये म्हणजे 1500 प्लस 1500 मिळण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं, 1500 आणि 1500 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये पाठवले जाऊ शकतात. कारण महिलांना, बऱ्याचशा महिलांना आतापर्यंत जून हप्ता आलेला नाही आहे. तर पॉसिबल आहे की शक्यता आहे की तुम्हाला या ठिकाणी एकत्रित 3000 रुपये पाठवल्या जाणार आहे का. तर आता महिना संपत आहे आणि जुलैचे जे पैसे आहे हे पण सरकारला पाठवायचे आहे. म्हणून ज्या महिलांना या ठिकाणी पैसे आले नाही त्या महिलांना जून आणि जुलैचे एकत्रित 3000 रुपये या ठिकाणी पाठवल्या जाऊ शकते असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. महिलांना तुम्ही संपूर्ण बातमी पाहिलेली आहे. तर आता जून आणि जुलैचा जो हप्ता आहे एकत्रित 3000 रुपये ह्या रक्षाबंधना दिवशी मिळण्याची शक्यता आहे.
सर्वाधिक चर्चेत असलेल्या लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारनं जवळपास 80,000 लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द केले. तांत्रिक त्रुटी असल्यामुळे तसंच निकषात न बसल्यानं अर्ज बाद झाले. त्यामुळे अनेक महिलांना या आर्थिक सहाय्यापासून वंचित राहावं लागतंय. तर दुसरीकडे गेल्या सप्टेंबरपासून अर्ज नोंदणीचं पोर्टलही बंद करण्यात आलंय. त्यामुळे नव्यानं पात्र असणाऱ्या महिला लाभापासून वंचित.
व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, जवळपास 80,000 महिला ज्या हे अपात्र केलेले आहे आणि हा जो आकडा आहे हा जिल्ह्यावाईज जास्त आहे, कारण एका एका जिल्ह्यामध्ये जवळपास 30-30, 50-50 हजार महिला अपात्र त्याला सुरुवात केलेली आहे. म्हणून तुमचा पण अर्ज या ठिकाणी अपात्र होऊ शकतो. ठीक आहे, जर तुमचा अर्ज या ठिकाणी पात्र असेल तर तुम्हाला जून आणि जुलैचा जो हप्ता आहे एकत्रित 3000 रुपये ह्या रक्षाबंधनाच्या दिवशी मिळण्याची शक्यता आहे. ठीक आहे महिला, तो व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.